श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय मी आपल्याला सांगणार आहे की तुम्हाला थंबनेल बघून किंवा टायटल बघून समजलं असेल की केंद्रांमध्ये सेवा चालू केल्या जातात. सेवा म्हणजे कुठल्या असतात? सप्ताह जो कालावधी असतो आपला तीस तारखेपासून तर सहा तारखेपर्यंत जो सप्ताह कालावधी मठांमध्ये केंद्रांमध्ये चालणार आहे त्याविषयी तुम्हाला सांगायचं होतं. बऱ्याच महिलांना माहिती नसतं की प्रहर म्हणजे काय, याग म्हणजे काय. तर या गोष्टी ज्या असतात त्या त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुमच्या घराजवळ जर मठ किंवा केंद्र काहीतरी म्हणजे असतील, बघा स्वामी समर्थ महाराजांचे दिंडोरी प्रणित मठ वगैरे असेल किंवा केंद्र असेल तर तिथे तुम्हाला सांगेल प्रहर याग घेतले जातात आणि अखंड न जे बोललं जातं जप नाम यज्ञ जो सप्ताह असतो त्याला बोललं जातं की एका वर्षात हे दोन वेळाच घेतले जातात. एक असते दत्त जयंती त्यावेळेस केला जातो आणि एक असते स्वामी पुण्यतिथी त्यावेळेस. तर ह्या दोघीही वेळेस आपल्याला हा जो लाभ असतो तो घेण्याचे दिवस असतात हे सात दिवसासाठी. तर सात दिवसासाठी तुम्हाला प्रहर सेवा नक्कीच करा. प्रहर सेवा एवढी म्हणजे तुम्हाला सांगेल प्रभावी सेवा आहे. तर तुम्हाला सांगेल घरात आपण जी सेवा करत असतो त्याच्या कितीतरी पटीने त्याचं फळ हे अगणित असतं. आपले प्रश्न जे असतात ते मार्गी लागण्यासाठी मदत होत असते. प्रहर म्हणजे काय? तर वीणा वादन केलं जातं तिथे. जे वीणा वाजतो ना आपण, दोन वीणा वादनवाले असतात, नंतर दोन जपमाळीवाले असतात. तर तिथे आपल्याला जपमाळ देखील आपण तिथे असते, आपण नंबर लावायचा. दोन पाच मिनटं लेट झालं तरी चालेल, पण तुम्हाला सांगले एक दिवस का असेना तर नक्कीच तुम्ही प्रहर सेवा किंवा जप किंवा या ह्या गोष्टी करायला विसरू नका आणि नक्कीच केंद्रांचा तपास करा, तुमच्या जवळ असेल तर ह्या सेवा रुजू करा. प्रहर म्हणजे काय? तर वीणावादन करणं. महाराज आपले बघा वीणावादन करणं म्हणजे महाराजांचं हे सात दिवसासाठी आपण तिथे सुरक्षा बोललं जातं ना, त्याच्यासाठी उभे असणं. जसं सिक्युरिटी गार्ड बोललं जातं ना, महाराज आपली सिक्युरिटी एका वर्षभरात करत असतात, वर्षानुवर्ष करत असतात. आपल्याला काही अडचण आली तर महाराज उभे असतात आपल्या पाठीशी. पण हा सप्ताह कालावधी जो असतो ना, ह्या सप्ताह कालावधीमध्ये आपल्याला महाराजांजवळ उभं राहायचं असतं. म्हणजे किती मोठी सेवा आहे हे लक्षात घ्या तुम्ही. आणि ही सेवा करणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. खूप परीक्षा बऱ्याच लोकांच्या रात्रीचा जो कालावधी असतो बारा ते चार हा जो कालावधी असतो रात्रीचा बोलते मी. दिवसा महिलांसाठी प्रहर सेवा असते, रात्री माणसांसाठी पुरुषांसाठी प्रहर सेवा सेवा दिली जाते. तर सकाळी आठ ते रात्रीचा आठ महिलांसाठी असते आणि रात्रीचे आठ ते सकाळी आठपर्यंत पुरुषांसाठी असते. तर रात्रीचा जो कालावधी असतो बारा ते चार या कालावधीमध्ये नक्कीच दृष्टांत बऱ्याच लोकांना येत असतो.
जे मनापासून जे सेवा करत असतात त्यांना नक्कीच दृष्टांत येतात. जो कालावधी असतो तो जड वाटत असतो, कधी कधी म्हणजे आळस येतो, कंटाळा येतो, बऱ्याचशा गोष्टी घडत असतात, पण महाराज नक्कीच त्यांना दृष्टांत दिल्याशिवाय राहत नाही. बऱ्याच ठिकाणी असं म्हणजे गुरुमाऊली स्वतः सांगत असतात की दिंडोरीचा जो फोटो आहे आपला, दिंडोरीला जे महाराजांचं अधिष्ठान आहे तिथे जो फोटो असतो तो ब्लँक असतो एखादी वेळेस. म्हणजे एवढी मोठी प्रहर सेवा आहे की महाराज स्वतः आपले जे स्वामी समर्थ महाराज आहेत ते स्वतः प्रहर जेव्हा चालू असतो म्हणजे रात्रीच्या काळी बऱ्याच लोकांना अनुभव येतो की तिथून निघून दुसऱ्या ठिकाणी प्र फिर म्हणजे भ्रमंतीला असतात, हे लक्षात घ्या. म्हणून किती मोठी सेवा आहे हे लक्षात घ्या की महाराज स्वतः त्यांना प्रचिती किंवा दृष्टांत दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुम्हाला सांगेल की प्रहर किंवा जी काही आपली सेवा असते केंद्रांमध्ये मठांमध्ये नक्कीच घ्या, जप घ्या, नाहीतर याग जे होणार असतात आपले ते याग जे होतील त्यांना नक्कीच हजर राहा असं सांगेल तुम्हाला. याग हे बाहेर आपण याग करायला गेलो तर किती दहा पाच हजार कितीतरी पैसे लागत असतात एका यागासाठी, पण आपल्या केंद्रांमध्ये मठांमध्ये गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला फुकटमध्ये हे याग करण्याला मिळत असतात, न पैसे देता फक्त आपल्याला तिथे जावं लागतं. एका वर्षात दोन वेळा होत असतात, तर निदान एका वर्षात एकदा जरी आपण यागसाठी तिथे हजर राहिलं तरी आपले जे अडथळे असतात, अडचणी असतात, सांसारिक अडचणी जे असतात ते मार्गी लागायला मदत होत असते. म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच प्रहर याग जे सेवा आहे ते यांना हजर राहा आणि सगळ्यांनी सेवा रुजू करा. तर आपल्याला तिथे सांगेल तुम्हाला गुरुचरित्र पारायण याचा देखील वाचन होत असतं. स्वामी चरित्र सारामृत जे आहे त्याचं देखील अखंड, अखंड म्हणजे काय, एक बसल्यानंतर दुसरा उठतो आणि दुसरा बसला की तिसरा बसला की दुसरा उठत असतो, म्हणजे कंटिन्यू माळ देखील जप चालू असतो, न थांबता अखंड सेवा चालू असते ही रात्रंदिवस सात दिवसासाठी ही सेवा न थांबता केली जाते, याला अखंड बोललं जातं. अखंड सप्ताह चालू असतो हा आपला महाराजांच्या चरणी. तसंच मी तुम्हाला सांगेल की या कालावधीमध्ये तुम्हाला तिथे जी सेवा मिळेल केंद्रांमध्ये किंवा मठांमध्ये जी सेवा मिळेल ती करण्याचा प्रयत्न करा. कुठलीही सेवा छोटी किंवा मोठी नसते, किंवा असं नाही की जो प्रहर करतो किंवा याग करत असतो तो खूप मोठा असतो. तर तिथे बघा झाडू मारायचं काम, आता मागच्या वर्षी आम्ही होतो तर झाडू मारण्या मारण्यापासून म्हणजे मी प्रयत्न करायची की जेवढं लवकर होऊ शकेल तेवढं लवकर जायची आणि गेल्यानंतर धडपड असायची की निदान आपण सगळ्यांच्या अगोदर गेलं, निदान झाडू तरी मला मारायला मिळेल, एक एक झाडू दोन झाडू का असेना, थोडं का असेना मला झाडायला मिळत असे, ही धडपड असायची. तर मी तेच सांगेल की झाडू मारणं ही जर जो झाडू मारतो महाराजांच्या केंद्रांमध्ये मठांमध्ये दरबारात जो झाडू मारत असतो त्याचं जे पाप असतं ते धुतलं जातं. मागील जन्माचं असू द्या नाही तर कुठलेही पाप असू द्या तेवढे धुतले जात असतात.
म्हणून तुम्हाला सांगते, आपले पापाचे जेवढे काही थोडंफार पाप असेल, आपण एवढे काही कुठलाच मनुष्य असा नाही की त्याने पाप केलेलं नसेल. माझ्यापासून तुमच्यापर्यंत आपण किती जरी प्रामाणिक वागतो तरी थोडंफार होतच असतं, आपल्याकडनं चूकभूल जी असते, निदान आपल्या पायाखाली मुंगी तरी येते. या गोष्टी घडत असतात तर ते आपलं पाप धुतलं जातं तिथे. म्हणून असं नसतं की आपण झाडू मारतो म्हणून छोटा सेवेकरी आहे किंवा जो प्रहर करतो तो मोठा आहे. नाही प्रहर मिळाला तुम्हाला, नाही तिथे सेवा मिळाली जपसाठी, यज्ञासाठी, तर यागासाठी, तर तुम्हाला सांगू का, तिथे साफसफाई ठेवणं, महाराजांच्या इथे पट्ट्या असतात, पट्ट्या अंथरणं किंवा तयारी करणं, रोजच्या रोज फुलं जी असते, मंत्रपुष्पांजली जेव्हा चालू असते, फुलं वाटणं, फुलं जमा करणं, भरपूर सेवा असतात. नंतर तिथे प्रसाद वाटपसाठी भरपूर गर्दी असते सात दिवसासाठी, प्रसाद वाटप करणं, तिथले भांडे जे असतं नैवेद्याचे ते धुणं किंवा इतर गोष्टी ज्या असतात, रांगोळी काढणं, बऱ्याचशा गोष्टी असतात. हे सुद्धा आपण सेवा भरपूर महत्त्वाची असते. केंद्रांमध्ये आपण कुठलीही सेवा करा, छोटी असो मोठी असो, सगळी सेवा सारखीच असते. असं काही एक नसतं की ही सेवा मोठी किंवा ती छोटी. आपले गुरु, आपलं जे काही आहे ते सर्वस्व महाराज असतात आणि त्यांच्यासाठी आपल्याला हे सात दिवस सेवा करायची असते. जी सेवा तुम्हाला मिळेल, जी भेटेल ती सेवा करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुमचे जे प्रश्न असतात ते मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. कारण हा सप्ताह जो असतो या सात दिवसांमध्ये महाराज स्वतः, असं आपण बोलतो बघा, आपण जे कर्म करतो त्याचं आपलं चित्रगुप्त लिहत असतात आणि मग देवांपर्यंत जात असतं. पण तुम्हाला सांगू का, या सात दिवसांमध्ये आपण जे काही करणार आहोत, महाराजांची सेवा दरबारात करा, कुठेही करा, किंवा दान धर्म गरिबांना दान करा, काही स्वामी समर्थ महाराजांच्या नावे काही केलं ना तुम्ही तर स्वतः महाराज आपली दखल घेत असतात. या सात दिवसात जर आपण जे काही कार्य करत असतो. म्हणून मी तुम्हाला सांगेल, हात जोडून विनंती करते की ह्या सात दिवसांमध्ये काही कुठलीही सेवा करा असं मी तुम्हाला सांगेल. नसेल मठ केंद्र तर नक्कीच मग आपलं महाराजांचा, दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे तुम्ही साफसफाई करा, तिथे दिवा प्रज्वलित करा, किंवा तिथे भिकारी असतील किंवा गरीब लोक असतील यांना महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या नावाने अन्नदान करा तरीही चालेल. पण ह्या सात दिवसांमध्ये जे काही तुम्ही करणार आहेत ना, तर याची दखल स्वतः महाराज घेत असतात आणि आपल्या पाठीशी सदैव उभे राहत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, या सेवा ज्या ह्या चुकू नका, खूप महत्त्वाच्या सेवा असतात, नक्कीच सगळ्यांनी घ्या. ज्यांच्या नशिबात असतं त्यांनाच ह्या सेवा करायला मिळत असतात. परत तुम्हाला सांगेल, नक्कीच नक्कीच जी काही सेवा असेल ती करायचा प्रयत्न करा. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.